मम्मी कसा लागतोय का वडापाव?
वडापाव सारखा.
छान लागतोय. तर तुझ्या सोनानं बनवलाय म्हटलं छानच म्हणणार.
नाही झालं की फक्त चालत.
हा. आहा,
आहा.
पूनमताई. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आजसुद्धा प्रॅक्टिस डे आहे आणि आज मी अंजलीवर प्रॅक्टिस करणार आहे. तर तिची स्किन तुम्ही इथे बघून घ्या. आणि आता चला बघूयात आपण मेकअप झाल्यानंतर अंजली कशी दिसते. आज केलेला मी मेकअप बघा कसा झालेला आहे. आणि अंजली मुळातच तिचे डोळे तसे आहेत, <laughs> तिला काही लेन्स वगैरे घातलेले नाही आहेत. आणि छानसा असा तिचा मेकअप. आणि मध्येच इथे दिसतात आपल्याला वर कांदा भजी, नेहा स्पेशल कांदा भजी. <laughs> आज उपवास आहे तरी कांदा भजी, उपवास नाही तिचा. कसा झालाय मला नक्की कमेंट्स करून सांगा. तिचा हा छानसा मेकअप आणि तिचे डोळे आहेत ना खूप बोलके आहेत आणि डोळे एवढे छान आहेत ना तिचे की तिला लेन्स लावायची गरजच नाही. आणि बघा आता कशी लाजते. <laughs> अशी ही अंजली छान मी तिला तयार केलेली आहे, म्हणजे फक्त मेकअप केलेला आहे, फेस मेकअप. तर कसा झालेला आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. क्लासवरून घरी आल्यानंतर खूप दिवस मी माहेरी गेली नव्हती, म्हणून मग आता आली आहे खानापूरला. तर चला बघूयात कोण कोण आहे ते. ते खिडकी बघा, खिडकी,
दोन खिडक्या झाल्यात.
दादूची खिडकी बघा, खिडकी. <laughs> अरे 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 अरे, भारी दिसतोस रे.
होय ग?
नाही आता दोघी जातो स्कूटीवर.
एवढ्या हुशार निकाल आहे.
अरे गाडीच मिळाना म्हणून एवढ्या उशिरानं आलोय. हाय शोरा, अनु कुठे गेली?
अनु गेली पप्पांबर वाईला.
काय बया तुमचा वडापावचा गोंधळ, पावच मिळानात.
वीस वीस एके वीस.
हा वीस एक वीस, तीनचा म्हण की आता, तीनचा.
हा. तीन एके तीन, तीन दोन
आता त्याचं दात निघते तसलं पार.
तीन दुने सहा, तीन त्रिके.
दहा, सहा, सहा,
हे
पंधरा.
नीट बाबा नीट
ते बरं.
नीट म्हण की,
गाणं म्हण की तुझं.
म्हण ना
अरे
जोरात जोरात.
नाही त्याला येत.
या गवला अंताला माझा अंताला माझा अंताला
ना आरतीच चालू आहे.
काय?
संक्रांतीचं साव, संक्रांतीचं साव माझ्या काळ भडवया.
भैरवाची आरती असती ना.
गवला अंताल अंत माझा अवतारा, माझा अवतारा, संक्रांतीचं साव, संक्रांतीचं साव माझे काढ भरवया.
अनुताई गार लागत नाही वे, ते पॅन्ट एवढीशी घालून गेली या.
डसा एलडी सांबर चटणी चटणी
हा हा, आणि हिथं हिथं वडा आहे, वडा.
रोटी वडापाव वडापाव चपाती चपाती.
हम्म, काय बनवलंय मम्मीने?
वडापाव वडापाव चपाती चपाती.
वडापाव वडापाव बनवलाय, वडापाव है ना? ओय.
अ, अ,
तोंड भाजायला गरम आहे ना.
भाजतंय का भाजतंय?
दम निघतोय का?
कसा झालाय? अयो, लय भारी.
छान, फक्त एक लय गरम येतो.
गरम आहे वय. कुठे निघालायस?
रोटी वडापाव वडापाव चपाती चपाती.
येड.
तुला म्हणलं पॅन्ट घाल, ही नाडी सारखी दाखवतोय माणसांना सर.
शिवांशची नाडी बघा, शिवांशची नाडी.
नाही बघायची.
नाही बघायची वेळ.
हम्म.
चला, गरमागरम वडापाव पार्टी. कसा लागतो दादू? अगो बाई, अगो बाई, बास.
आता बस.
खिडकी दाखव की तुझी. अरे वा,
दाखवते पण लगेच.
मिरच्या तळल्यात का?
हम्म.
मिरच्या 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 पाहिजेत.
दादा कधी खुसल ती खिडकी दाखवा म्हणते केलेलं.
चला चला चला, आम्ही पण गरमागरम वडापाववर ताव मारतो. मस्त अशा तिखट तिखट मिरच्या.
मग जाऊ नाही की.
ताव मारू.
हम्म.
मम्मी, कसा लागतोय का वडापाव?
वडापाव सारखा.
छान लागतोय. तर तुझ्या सोनानं बनवलाय म्हटलं छानच म्हणणार तू.
तिच्याकडे तिथे चालतं
नाही, छान आहे
हा. आहा,
आहा.
पूनमताई,
बघ की.
मस्त मस्त वडापाव चाललेत. आहा, खरपूस एकदम.
कपूर.
तू नको कॉपी करूस आता.
हा. आणि दादू बसलाय ताव मारायला, है ना दादू? ताव मारायला बसलायस ना?
बटाटा बसलाय बटाट्याव आहे का नाही?
बटाट्यावर बसलायस होय?
बघतोय बघ कसा. आता आता ग.
अन्वी.
आहा हा, चलो चलो, गरम गरम वडापाव खाऊन घ्या.
वडा देऊ तुला?
अनुताई, वडापाव घ्या. तिला वडा दे ग.
सॉस पण घ्या, सॉस.
गार देऊ का?
<laughs> गेले. टीव्हीला पहिला रिचार्ज मारा.
ऑपरेशन केलं हो.
ऑपरेशन.
शेंगा खातो.
शेंगा होय, ते करायची.
बाय बाय बाय, चलो बाय बाय.
फाट्याच्या पलीकडे यायचं ना ते वाय वॉटर रोडला, मग बघतो ते जे कुठे आहे ना ती तिथपर्यंतच.
<laughs> चला चल मम्मी, जा घरात गार लागतंय.
चला, bye bye, good night.
Bye bye bye. चला, आजचा थोडासा वेळ माहेरी दिला आणि आता जाऊन आले खानापूरला, म्हणजे सगळेच गेलो होतो. आणि तिथून आल्यानंतर ना हे कानातलं कंप्लीट करायचं राहिलं होतं, तर ते सुद्धा आता कंप्लीट केलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे कानातलं झालेलं आहे. ही आहे त्याची नथ आणि हे आहे ते छानसं गळ्यातलं. आणि खूप छान असा हा सेट तयार केलेला आहे, तर तो तुम्हाला नंतर बघायला मिळेलच. असं हळूहळू आता चालू आहे एक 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 बनवायचा. आणि मस्त असा हा आजचा दिवस गेलेला आहे. खूप कंटाळा आलेला आहे. संध्याकाळ झाली की कंटाळा येतोच, कारण वेळ असते आरामाची, त्याच्यामुळे. आणि आत्ता वाजले आहेत पावणे बारा. तर मी हे आता कानातलं कंप्लीट केलं आणि म्हटलं चला आता त्याचा पटकन फोटो घ्यावा आणि आपला व्हिडिओचा एंड करावा. तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.